Shree Swami Samarth. पितृपक्ष संबंधी एक अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला पितृपक्षात जे काही सेवा उपाय सांगणार आहे त्या तुम्हाला करायच्या आहेत. हे पारंपरिक उपाय आहे, पारंपरिक सेवा आहेत ज्या पूर्वजनापासून केल्या जातात आणि आपले पूर्वज श्राद्ध, पक्ष, तिथी हे सर्व अचूकपणे करत होते. त्यांना पितृदोष नव्हता. परंतु आत्ताच्या काळात धकाधकीच्या जीवनामध्ये नोकरी, आपल्याला पैसा कमवण्यासाठी जे काम करावं लागतं त्यामुळे आपल्याला फारसा काही करता येत नाही. रोज तर आपल्याकडून काय करता येत नाही. त्यासाठी किमान 15 दिवस आपल्याला पितृंसाठी खास राखून ठेवलेले असतात, म्हणजे पितृसाठी खास सेवा. यालाच म्हणतात पितृपक्ष पंधरवडा. भाद्रपद पौर्णिमेपासून ते पुढच्या अमावस्येपर्यंत, पितृ अमावस्यापर्यंत या 15 दिवसाच्या कालावधीत जी व्यक्ती पितरांच्या स्मरणात सेवा करतात, उपाय केले जाते, काही मंत्र म्हणतात, त्यांचा प्रखर पितृदोष नष्ट होतो. त्यांना नारायण नागबलीसारखे मोठ्या विधी, खर्चिक विधी करावे लागत नाही, कारण ते जे विधी आहेत ते अत्यंत खर्चिक आहेत, ते सामान्य लोकांना न परवडणारे आहेत. परंतु म्हणून इतके लहान आणि साधे सोपे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे कुठल्याही कुणीही सांगितलेले असू दे, तुम्हाला नारायण नागबली विधी करावा लागेल नाही. या सेवामध्ये, या उपायामध्ये एवढी ताकद आहे आणि ज्योतिषशास्त्रामध्ये, धर्मशास्त्रामध्ये हे सगळे उपाय आपल्या पूर्वीच्या माणसांकडून आपल्यामध्ये काही गोष्टी आलेल्या असतात, माहिती असतात. ही माहिती आपल्याला पर्यंत न ठेवता तुमच्यापर्यंत पोचवण्याचं काम यूट्यूबरवाले करतात. तर ते सगळे श्रद्धेने भक्तीने करत चला, त्यांची विटंबना करू नका. अशा सेवा उपायाची विटंबना करणं म्हणजे चुकीचं आहे. त्यामुळे ज्या सेवा, जे उपाय तुम्हाला परत नाही ते करू नका, म्हणजे पटत नाही म्हणून करू नका. किमान त्यांची विटंबना करू नये, श्रद्धेने उपाय करा, कारण युनिव्हर्स आपल्याला द्यायला बसले आहे. निगेटिव्ह लोक असतात, कायम ते निगेटिव्हच ही बोलतात, दुसऱ्याबद्दल वाईट बोलतात, त्यांच्या आयुष्यात चांगल्या घटना घडू शकत नाही. जे दुसऱ्यांबद्दल चांगले बोलतात, जे दुसऱ्यांबद्दल चांगले चिंततात, त्यांच्या आयुष्यात नेहमी चांगल्या घटना घडतात. तुमचे जवळचे नातेमध्ये सासू सासरे, वडील, आई, बहीण, भाऊ गेलेल्या लोकांना कधीच वाईट बोलू नका, पण ते आत्ता पितृलोकात आहे हे विसरू नका, म्हणजे स्वर्गात आहे. मला त्रास दिला असं बोलू नका. प्रत्येकाला त्रास होतो. सासू सुना म्हटलं की वाद होतोच, बहीण भाऊ म्हटले की वाद होतोच. त्यांच्याबद्दल बोलणं थांबवा. त्यामुळे प्रखर पितृदोष लागतो. त्यामुळे नारायण सारखी महागडी विधी करण्यापेक्षा आपण छोट्याशा सेवा करू शकतो. आणि उपाय नागबली यासारख्या विधी कराव्या लागतात. तर आपण आता सर्वप्रथम एक दिव्याचा उपाय सांगणार आहे, जो दररोज करायचा आहे. 5 दिवस च्या काही वैयक्तिक प्रॉब्लेम असेल किंवा पिरियड असेल त्या सोडून तुम्हाला दररोज नाही जमलं तर पितृअमावस्येला हा उपाय नक्की करा. त्यासाठी तुम्हाला एक पाण्याचा लाल माठ लागणार आहे. लाल मातीचा जो मटका असतो तो लागणार आहे. तुमच्या घरामध्ये ऑलरेडी असेल तर तो वापरला तरी चालेल. काळा माठ घ्यायचा नाही, लालच माठ लागणार आहे. लाल माठ घेऊन नळाखाली बारीक नळ सोडून तुम्हाला संध्याकाळी साधारण 9 वाजता भरावायला सुरुवात केली पाहिजे. तो किमान 10 वाजेपर्यंत भरला पाहिजे. त्यानंतर किचनच्या शेजारी साबण वगैरे ठेवतो तिथे तुम्हाला एक जागा करायची आहे आणि स्टँडवरती तो माठ तुम्हाला ठेवायचा आहे. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. माठाची पूजा करायची आहे. माठेला हळदी कुंकू लावून नमस्कार करायचा आहे आणि माठ या वस्तूमध्ये पितृवास करतात असं म्हणतात. 15 दिवसांसाठी हा माठ तिथेच ठेवायचा आहे. शेजारी तुम्हाला दिवा लावायचा आहे, म्हणजे पंतीचे 2 वातीचा एक दिवा करायचा आहे आणि त्यामध्ये मोहरीचे तेल लावायचे आहे. दिव्याच्या वातीचं तोंड दक्षिण दिशेला झाले पाहिजे असा दिवा लावायचा आहे. 2 तास 1 तास दिवा प्रज्वलित राहील असा दिवा लावा आणि ओम पितृत देवताय नमः, ओम पितृत देवताय नमः या मंत्राचा जप 21, 51, 108 वेळा जप करायचे आहे आणि तुमचं मुख दक्षिण दिशेला ठेवूनच बोलायचं आहे. माझ्या पितृंना शांती मिळू दे असं दक्षिण दिशेला मुख करून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता सकाळ झाली, त्यातलं थोडंसं पाणी घ्यायचं आहे. पाणी उंबऱ्यावर शिंपडायचं आहे. उंबऱ्यावर पितरांचा वास असतो. पित्र या काळामध्ये पृथ्वी लोकांवर असतात, म्हणजे पित्र पृथ्वीवरती वावरत असतात, बघत असतात आपली कोण सेवा करत आहे की आपली कोण आठवण काढत आहे ते बघत असतात. असं म्हटलं जातं. पितृपक्ष पंधरवड्यात उंबरठ्यावर दररोज पाण्याचा म्हणजे पाण्यातल्या माठाचा थोडासा शिलकावा करायचा आहे, म्हणजे पाणी शिंपडायचं आहे. त्यामुळे पितृत्व तृप्त होतात, पित्र थंड होतात, दोष लागू होत नाही, प्रखर पितृदोष नष्ट होतो. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. मात्र हा केल्याने तुम्हाला लक्षात येईल, जर तुमच्या डोक्यावर कर्ज झाले असेल तर ते कमी होण्यास सुरुवात होईल. कारण पितृदोषाची लक्षणे हे आहेत: कर्जातून बाहेर पडणे, मूलबाळ न होणे, शिक्षणात अडथळे येणे, नोकरीस न लागणे, आरोग्य बिघडणे, ॲक्सिडेंट होणे, हे सर्व पितृदोषाची उदाहरणे आहेत. त्यामुळे पितृदोष करण्यासाठी सेवा उपाय केले पाहिजेत. तुम्ही धार्मिक मानत नसाल किंवा आध्यात्मिक मानत नसाल, विश्वासच नसेल तर तुम्ही हे उपाय करू नका. तुमची जर श्रद्धा असेल तर हा उपाय जरूर करा. पाण्यानं भरलेला जो माठ आहे तो दुसऱ्या दिवशी दारात ओता. ते पाणी तुळशीला घालू नका. तो माठ परत रात्री 9 ते 10 वाजेपर्यंत छोटा म्हणजे बारीक नळ करून तो माठ पूर्ण पाणी भरून ठेवा. असं तुम्हाला 15 दिवस करायचं आहे. त्यातलं पाणी प्यायचं नाही. तो माठ नंतर वापरायचा नाही. एखाद्या झाडाखाली तो माठ भरून ठेवा. पक्षी प्राणी ते पाणी पितील, त्यामुळे पितरांना शांती मिळेल. Shree Swami Samarth. धन्यवाद.